धोनी आता 43 वर्षांचा आहे, तरीही तो IPL मध्ये आपल्याला खेळताना दिसतो. एरवी चौथ्या, पाचव्या किंवा सहाव्या नंबरला खेळायला येणारा धोनी आता पुढे येत नाही. यावर्षी मुंबई विरोधात झालेल्या पहिल्या सामन्यात आर अश्विन पाठ बांधून तयार झाला, पण धोनी काही तयार नव्हता. पण मॅच सोपी झाली, एकतर्फी झाली आणि धोनी मैदानात आला. धोनी मैदानात आल्यानंतर जो जल्लोष व्हायचा तो झालाच, पण अनेकांनी यावेळी त्याच्या आत्मविश्वासावरती प्रश्न उपस्थित केले. जर धोनी सारखा एवढा मोठा खेळाडू इतक्या खाली खेळायला येत असेल तर मग त्याने 10व्या क्रमांकावर उतरावं, असंही काही जणांनी म्हणत धोनीला ट्रोल केलं. पण धोनी कुठल्या क्रमांकावर खेळायला उतरतो हे जास्त महत्वाचं नाहीये, महत्वाचं आहे बिझनेस. या बिझनेस भोवतीच सगळं काही फिरतं. याचं सर्वात चांगलं उदाहरण म्हणजे रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा संघ. बँगलोरनं आतापर्यंत एकही IPL trophy जिंकलेली नाही, तरी सुद्धा या संघाची ब्रँड व्हॅल्यू तब्बल $117 मिलियन एवढी आहे. चेन्नई, मुंबई नंतर सर्वाधिक ब्रँड व्हॅल्यू असलेला हा तिसरा संघ. याचं कारण तुम्हाला माहिती आहे? कारण म्हणजे विराट कोहली. हे सांगण्यामागचा हेतू असा की धोनी कुठल्या क्रमांकावर खेळतो किंवा किती खेळतो हे फ्रँचायझीसाठी महत्वाचं नाहीच आहे, तर त्याचं टीममध्ये असणं हे अनेक अर्थानं फायद्याचं आहे. चेन्नई सुपर किंग्सच्या ब्रँड व्हॅल्यू धोनीचं योगदान जवळपास 50 टक्क्यांपर्यंत आहे. उदाहरणार्थ CSK ची व्हॅल्यू $122 मिलियन आहे, तर धोनीची वैयक्तिक ब्रँड व्हॅल्यू $61 मिलियन एवढी आहे. फक्त चेन्नई नाही तर IPL साठी सुद्धा धोनी तेवढाच महत्वाचा आहे.